नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट, तर या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तब्बल आठ टक्के वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ केली आहे. दिवाळीपूर्वी घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. विशेष म्हणजे मागच्याच आठवड्यात सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी सरकारने डी एची घोषणा केलेली आहे. अर्थ मंत्रालयाच्या माहितीनुसार पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चारशे शेचा सहासष्ट टक्क्यांनी वाढून चारशे चौऱ्याहत्तर टक्के करण्यात आलेला आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना आठ टक्के महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे आणि हा डी ए एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू असणार आहे. सहाव्या वेतन आयोगांतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोनशे बावन्न टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. आता तो वाढून दोनशे सत्तावन्न टक्के केला जाणार आहे. म्हणजेच या कर्मचाऱ्यांना पाच टक्के डी ए वाढून मिळेल आणि हा बदल देखील एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुद्धा तीन टक्के वाढ केली गेली होती. या निर्णयाचा थेट लाभ आता एकोणपन्नास पॉईंट एकोणीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. तसेच अडुसष्ट पॉईंट बहात्तर लाख निवृत्ती वेतनधारकांना फायदा होणार आहे. केंद्रापाठोपाठ राज्य सरकार देखील आता आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करणार आहे.